ऊस आमच्या हक्काचा, ऊस आमच्या हक्काचा. खासदार राजू शेट्टी साहेबांचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, कर्नाटक राज्य रೈತ ಸಂಘಟನೆचा, ಜೈ ಕಿಸಾನ್ ರೈತ ಸಂಘಟನೆचा. ಬೇಕೇ ಬೇಕು.
उसाला तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये दर जाहीर केल्याशिवाय तोडणी नाही, शेतकरी रयतांचे निवेदन. Chikkodi Nippani परिसरातील साखर कारखान्यांना श्री राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी शेतकरी संघटना, कर्नाटक राज्य रयत संघटना आणि जय किसान राज्य रयत संघटनेकडून विविध मागण्यांचे निवेदन सुपूर्द. उसाला प्रति टन तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये जाहीर करावे, मागील वर्षाचे दोनशे रुपये रयतांच्या खात्यात जमा करावे. याशिवाय तोडणीदार आणि ट्रॅक्टर ड्रायव्हर यांच्याकडून मागण्यात येणारी एंट्री आणि इतर रक्कम पूर्णपणे थांबवावी. तोडणी दर कपात सर्वांना एकाच दर न लावता किलोमीटर अंतराप्रमाणे करावे. निवेदनाद्वारे करण्यात आलेल्या मागण्या मान्य केल्या विना तोडणी चालू केल्यास होणाऱ्या आंदोलनाला आणि हानीला कारखाना प्रशासन जबाबदार राहील, अशा विविध मागण्या निवेदनामध्ये नमूद. याशिवाय तहसीलदार आणि जिल्हा अधिकारींना देण्यात आलेल्या निवेदनामध्ये काटामारी करणाऱ्या कारखान्यावर कार्यवाही करणे, शेतीसाठी चोवीस तास विद्युत पुरवठा करणे, नुकसानग्रस्त रयतांना त्वरित अनुदान देणे आणि पीक कर्ज संपूर्ण माफ करणे, रयतांच्या मुलांना शैक्षणिक सवलत देणे, नूतन विद्युत कनेक्शन शून्य दरात देणे, अशा विविध मागण्या निवेदनामध्ये नमूद. सत्तावीस ऑक्टोबर रोजी पार पडलेल्या निवेदन यात्रेमध्ये भोज येथील विविध संघ संस्थांकडून वाहनांची व्यवस्था करून शेतकरी रयतांना पाठिंबा देण्यात आला. यावेळी उपस्थित युवा नेते Shri Rahul Patil, P K P S अध्यक्ष डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे यांच्यासह मान्यवर तसेच स्वाभिमानी संघटनेचे नेते आणि जय किसान राज्य रयत संघटनेचे अध्यक्ष श्री रमेश पाटील, रयत संघटनेचे नेते श्री शीतल बागे, मनोज कोनाप्पणावर, शिवगोंडा पाटील, शिवगोंडा सर, डॉक्टर अण्णासाहेब भोसले, संजय माळी, जितेंद्र टाकळे यांच्यासह सर्व शेतकरी बांधव उपस्थित होते. यानंतर बेडकिहाळ येथे संघटनेचे नेते दरिखान आज्जा, तात्यासाहेब केस्ते, राजू खिचडे, तात्यासाहेब बसन्नावर, पंकज टिप्पान्नावर, प्रकाश तारदाळे, रमेश मालगावे, सुभाष चौगुले, अभय पाटील यांच्यासह गळतगा, सदलगा, भोज यासह Chikkodi Nippani परिसरातील रयतांनी एकत्र येऊन व्यंकटेश्वर साखर कारखाना, चिदानंद बसप्रभू कोरे साखर कारखाना, ओम शुगर, हाल सिद्धनाथ साखर कारखाना, चिक्कोडी जिल्हाधिकारी आणि निपाणी तहसीलदार यांच्याकडे निवेदन सुपूर्द केले.
यावेळी सर्व रयत संघटनेच्या नेत्यांनी ऊस उत्पादक रयतांच्या बाजूने अनेक मागण्या.
ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಎಲ್ಲ ಸಂಚಾಲಕ ಮಂಡಳದವ್ರು ಇದಾರು. ಎಲ್ಲೇ ಅವ್ರು ಡಿಕ್ಲೇರ್ ಮಾಡ್ರೆ ಬಹಳ ಒಳ್ಳೇದಾಯ್ತೈತಿ. ನಮ್ ರಾಜೀವ್ ಶೆಟ್ಟಿ ಸಾಹೇಬ್ರು ಬಂದ್ರು, ಅವ್ರಿಗೆ ಬಿ ಕರ್ಕೊಂಡ್ ಬಂದ್ ನಾವೆಲ್ಲರಿಗೆ ಆಭಾರ ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು ಕರ್ಕೊಂಡವ್ರಿಗೆ.
ಇಲ್ಲೇ ಬಾರ್ಸ್ಕೋತ ಕಬ್ಬ ಇಲ್ಲಿ ತಂದು ಕೊಟ್ಟು ಚಾಲು ಮಾಡಿ ಹೋಗ್ತೇವೆ. ತೀನ್ ಹಜಾರ್ ಸಾತ್ಶೆ ಪನ್ನಾಸ್ ರೂಪಾಯಿ.
ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲಾ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆಯವರಿಗೆ ಈಗಾಗಲೇ ಎಫ್ ಆರ್ ಪಿ ಪ್ರಕಾರ ಅವ್ರ ದರ ಡಿಕ್ಲೇರ್ ಮಾಡಿ ಕಬ್ಬ ಕಡಿಬೇಕು. ಅಷ್ಟುವರೆಗೆ ನೀವು ಯಾರೂ ಅನುಮತಿ ಕೊಡಬೇಡ್ರಿ. ಯಾರಾದ್ರೂ ಆ ರೀತಿ ಮಾಡ್ರೆ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಕಾನೂನು ಕ್ರಮವಾಗಿ ನೀವು ಕಟ್ಟುನಿಟ್ಟವಾಗಿ ಅವ್ರ ಮ್ಯಾಗ.
ಒಂದು ಕಬ್ ಒಂದು ಟನ್ ಕಬ್ಬಿಗೆ ಹನ್ನೆರಡು ರಿಕವರಿ, ಹನ್ನೆರಡು ರಿಕವರಿ ಬರ್ಬೇಕು, ಹದಿಮೂರು ರಿಕವರಿ ಬರ್ಬೇಕು. ಆದ್ರ ಇವ್ರು ಹತ್ತು ರಿಕವರಿ ತೋರಿಸ್ತಾರ. ಒಂದು ರಿಕವರಿ ಎಲ್ಲಿ ಹೊಂಟೈತಿ? ತಹಶೀಲ್ದಾರ, ಡಿ ಸಿ, ಸರ್ಕಾರ ಲಕ್ಷ ಕೊಡ್ಬೇಕು. ವಜನ್ ಕಾಟ ನಾವೆಲ್ಲ ರೈತರು ಕೊಡ್ತಾ ಇರ್ತೀವು. ಇವ್ರೆಲ್ಲಾರು ಸಿಕ್ಕಿದವರು, ಇವ್ರೆಲ್ಲಾರು ಮುಂದೆ ಹೊಯ್ ಹೊಯ್ಕೊಂಡು ಕೂತ್ರೆ ಸರ್ಕಾರ ಅವ್ರಿಗೆ ಬೆಂಬಲ ಮಾಡ್ತೈತಿ. ಅವ್ರ ಮತ್ತೆ ನೀವು ಅವ್ರನ್ನ ತಗೊಂಡ್ ಜರ ಕುಣಿಯೋದೈತ್ರ ನಮ್ಗ ಮೇಲೆ ಗೋಳಿ ಹಾಕ್ರಿ, ಮತ್ತೆ ಅವ್ರನ್ನ ತಗೊಂಡ್ ಕುಡ್ರಿ. ಎಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಸಾಕಾಗೈತಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ರೈತರಿಗೆ ಹಾಲಿ ಬೆಲೆ ಕಿಮ್ಮತ್ತಿಲ್ಲ, ಕಬ್ಬಿ ಕಿಮ್ಮತ್ತಿಲ್ಲ, ರೈತರಿಗೆ ಅನ್ನೋದು ಒಂದು ಯಾತ್ರಾ ಕಿಮ್ಮತ್ತಿಲ್ಲ, ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಈಗ ಸೋಯಾಬೀನ್ ಕಿಮ್ಮತ್ತಿಲ್ಲ. ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಈಗ ನಮ್ಮ ಹಿಂದಿನ ಪಿಡಿ, ಈಗ ಚಾಲೂ ಪಿಡಿ ರೈತರು ಆಗಿ ಅನ್ಸ್ಕೋಕ್ ನಾಚಿಕೆ ಬರ್ತೈತಿ ರೈತರು.
समाजकार्य न्यूज वृत्त सेवेसाठी निप्पाणी चिक्कोडीहून संपादक संदीप कुरुंदवाडे.